जर ईव्हीएम ला दोष द्यायचा असेल तर ईव्हीएम हॅक केलं जातं हे सिद्ध करून दाखवा.
बघा, अमित ठाकरे हे त्या पक्षाचे नेते आहेत. त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव आहेत, ते निवडणूक हरले दादरला. आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत, त्यांची एक विचारधारा आहे, त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे. प्रत्येक वेळेला ईव्हीएम वर खापर फोडणं आणि ईव्हीएम मुळे हारलो, ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे. ईव्हीएम वर लोकांचा संशय आहे, ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशन सुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये. स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे. जगभरातून.